पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या वरसाडे तांड्यावर सोदराई कृषी केंद्राच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये सट्टा पेढी व जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांना मिळाली होती. या माहितीवरून काल दिनांक एक जून रविवार रोजी पोलीस कॉन्स्टेबल तात्याबा नागरे, अरुण राजपूत, भारत पाटील व रवी पाटील यांनी धाड टाकून जुगार खेळणाऱ्या जुगाऱ्यांसह जुगार व सट्टा बेटिंग खेळण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करत कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांची धांदल उडाली असून महिला वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे. तसेच वरसाडे तांड्यावर सुरू असलेले अवैध दारूची विक्री व सट्टा जुगार कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी मागणी केली जात आहे.